आज ना आपण माऊलीला भेटायला जाणार आहे. हा, आज तिला काय काय घेणार माऊलीला?
मोदी खाऊ
खाऊ, अजून बिस्किट पुडा, अजून काय घेणार? हा हा का? आणि तिला किती देणार माऊलीला? तीन देणार का? हा का? आणि परत काय बोलणार तिला? हा का? ही पाय इथं माऊली, माऊली ही बघ माऊली, माऊली तुला ना माऊली खुशी होती. माऊली बघ ना कशी उड्या मारत फिरते ते बघ ना, बघितली का? आ ती पाय माऊली कशी उड्या मारत फिरते. आ अक्का आहे ती? हा माऊली अक्का. हा बापरे. खुश खुशू लंगडी लंगडी खेळून जाऊ ना माऊलीला. लंगडी लंगडी खेळ, लंगडी लंगडी. बापरे. हा कसं घेतं करून जाऊ बरं मला. बापरे, हे बघ ना माऊलीला. खुशी तू कशी करते उड्या, मग कशी मारते? अशी का? बापरे. उड्या बरं. बापरे. पण हा खुशू माऊलीला सांगू दाव ना वन टू थ्री फोर तुला कसं येतं ते. खुशीला नाही तर अक्का पाय कशी सांगते. तिकडे नाही जायचं.